तर मित्रांनो, मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेने महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी आणि बारामती लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार सुनेत्रा पवार यांना महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेच्या पंचवीस हजार कोटी रुपयांच्या प्रकरणामध्ये क्लीन चिट ही दिलेली. तर मग अशात अजित पवार, सुनेत्रा पवार आणि त्यांचा पुतण्या रोहित पवार यांच्याशी संबंधित या प्रकरणात कोणताही गुन्हा झाला नसल्याचं मुंबई पोलिसांनी आपल्या क्लोजर रिपोर्टमध्ये हे म्हटलेले. मग नेमकं हे प्रकरण हे काय होतं तर याबद्दल सविस्तर माहिती आपण व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनेलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच चॅनेलला सबस्क्राईब करा. खरं तर सातारा येथील जरंडेश्वर साखर सहकारी कारखाना नावाच्या साखर कारखान्याच्या विक्रीत अजित पवार आणि त्यांची पत्नी सुनेत्रा पवार यांचा सहभाग असल्याचा आरोप आर्थिक गुन्हे शाखेने हा केला होता. तर माहितीनुसार ईडीच्या तपासात असा दावा करण्यात आला होता की हा कारखाना दोन हजार दहामध्ये गुरु कमोडिटी सर्व्हिसेसला पासष्ट कोटी रुपयांना विकला गेला होता. तर या कारखान्याने अनेक सहकारी बँकांकडून कर्ज घेतले होते, तरी त्याची आर्थिक स्थिती बिकट झाली होती. तर या कारखान्याला कर्ज देणाऱ्या बँकांमध्ये पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे नाव होतं, जे एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली होती असा ईडीचा आरोप आहे. तर ज्यावेळी या कारखान्याला काहीच किंमत उरली नव्हती तेव्हा अजित पवार यांच्या नातेवाईकांना कवडीमोल भावाने हा कारखाना विकण्यात आला. तर यावेळी Jarandeshwar sugar mills private limited आणि जे ॲग्रोटेक यांनी हा कारखाना खरेदी करण्यासाठी खरेदीदाराला पैसे दिल्याचा आरोपसुद्धा तपासात करण्यात आलेला. तर अजित पवारांची पत्नी सुनेत्रा पवार दोन हजार आठपर्यंत जे ॲग्रोटेकचे संचालक होत्या आणि त्यांचे नातेवाईक राजेंद्र गाडगे जरंडेश्वर साखर कारखान्याचे संचालक होते. तर त्यावेळी ईडीचे हे दावे होते. परंतु अशात आता मुंबई पोलिसांनी सुनेत्रा पवारांचा जे ॲग्रोटेकशी संबंध नसल्याचं म्हटलेले, कारण त्यांचा संचालक म्हणून कार्यकाळ हा एक एप्रिल दोन हजार चारपासून सुरू झालेला आणि अठरा जुलै दोन हजार आठ रोजी हा संपला होता. तर साखर कारखाना विक्रीवेळी त्यांचा या कंपनीशी कोणत्याही प्रकारचा संबंध नसल्याचे आढळलेले. त्याचप्रमाणे आर्थिक गुन्हे शाखेचा दावा आहे की या प्रकरणात रोहित पवार यांची कोणतीही भूमिका सांगता येणार नाही. काही महिन्यांपूर्वी ईडीने रोहित पवारांना अनेकदा चौकशीसाठी बोलवलं होतं. तर मग अनेक समन्सनंतर रोहित यावर्षी जानेवारीत ईडीसमोर हजर झाले होते. तर फेब्रुवारीमध्ये रोहित पवार म्हणाले होते की ईडी पुन्हा पुन्हा तेच प्रश्न ही विचारते, आता मला तुरुंगात टाकल्यावरच चौकशी थांबेल. परंतु अशात ईडीच्या अहवालात जरंडेश्वर साखर कारखाना, गुरु कमोडिटी आणि या व्यवहाराशी संबंधित चार्टर्ड अकाउंटंटला या प्रकरणात आरोपी ठरवण्यात आलेले. तसेच आर्थिक गुन्हे शाखेच्या अहवालानुसार कारखान्याची विक्री अशा तशा भावात झाली नसून रिझर्व्ह प्राईसच्या एकोणीस कोटी रुपयांहून अधिक किमतीत झाली. तर अहवालात असेही म्हटलेले की विक्री व्यवहारापूर्वी दोन वर्ष अजित पवार यांचे नातेवाईक राजेंद्र घाडगे हे जरंडेश्वर साखर कारखान्याचे संचालक होते.
आणि त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार या जे ॲग्रोटेकच्या संचालक होत्या. मात्र दोन हजार दहामध्ये साखर कारखान्याची विक्री मुंबई उच्च न्यायालयाचे आदेश आणि सरफेसी कायद्यानुसार करण्यात आली. तर या व्यवहारात बँकेचे कोणतेही नुकसान झालेले नाही असे आर्थिक गुन्हे शाखेने म्हटलेले. तर दिलेल्या कर्जातून बँकेने आत्तापर्यंत एक हजार तीनशे पंचेचाळीस पॉईंट एकेचाळीस कोटी रुपये वसूल केलेले आहेत. तर दोन हजार वीसपासून या प्रकरणात सातत्याने चढउतार हा होतोय. ज्यात दोन हजार वीसमध्ये जेव्हा महाविकास आघाडी सत्ता होती तेव्हा आर्थिक गुन्हे शाखेने या प्रकरणात कोणताही गुन्हा झाला नसल्याचं सांगितलं होतं. तर ऑक्टोबर दोन हजार बावीसमध्ये भाजप शिवसेना सत्तेवर आल्यानंतर एजन्सीने सांगितले की ते आपला क्लोजर रिपोर्ट बाजूला ठेवून तपास सुरू ठेवू इच्छिते. पण मग जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये पवार पुन्हा उपमुख्यमंत्री झाल्यानंतर काही महिन्यांनीच आर्थिक गुन्हे शाखेने सांगितले की कोणताही गुन्हा हा झालेला नाही. तर मग अशात या क्लोजर रिपोर्टमध्ये नेमकं काय आपण हे पाहिलं तर यात जरंडेश्वर सहकारी साखर कारखान्याच्या लिलावासाठी एकूण तेरा निविदा प्राप्त झाल्या होत्या. तर त्या दोन हजार दहामध्ये ओमकार बिल्डरच्या अंधेरीस्थित गुरु कमोडिटीज सर्व्हिसेस या कंपनीला पासष्ट पॉईंट आठ कोटी रुपयांना विकल्या गेल्या. तर गुरु कमोडिटीजने ताबडतोब संबंधित साखर कारखाना नव्याने स्थापन केलेल्या Jarandeshwar sugar mills private limited या कंपनीला दीर्घ मुदतीसाठी भाडे तत्वावर दिला. तर कंपनी स्थापनेनंतर अवघ्या दोन आठवड्यातच एकोणीस नोव्हेंबर दोन हजार दहा रोजी अजित पवार यांचे नातेवाईक राजेंद्र घाडगे हे संचालक असलेल्या Jarandeshwar sugar mills private limited कंपनीला जे ॲग्रोटेककडून वीस पॉईंट तीन कोटी रुपये हे मिळाले होते. मात्र हा व्यवहार होण्याच्या दोन वर्ष आधीच सुनेत्रा पवार यांनी जे ॲग्रोटेकच्या संचालक पदाचा राजीनामा दिला होता असं म्हटलेले. तर मग एकूण सुनेत्रा पवार यांना क्लीन चिट मिळालेलं हेच ते पंचवीस हजार कोटींच्या घोटाळ्याचं प्रकरण होतं. तर अशात यावर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. आणि मित्रांनो या आणि मित्रांनो याशिवाय सध्या पाहिलं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राहुल गांधी यांना इलेक्शन कमिशनने नोटीस पाठवलेली. मग अशात ही नोटीस का पाठवली याबद्दल सविस्तर माहिती तुम्हाला पाहायची असेल तर आमचा हा व्हिडिओ नक्कीच पहा.